Jalna महानगरपालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. अतिक्रमण काढण्यात जालना महापालिका दुजाभाव करत असल्याचा सापडला पुरावा. जालना महानगरपालिकेची कारवाईवर प्रश्न. जालना शहरात अनेक ठिकाणी महानगरपालिकेची अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. मात्र अतिक्रमण पथकाने जालना शहरातील गांधी चमन ते मोतीबाग रोडवर फक्त एकाच ठिकाणी अतिक्रमण तोडल्यामुळे त्यांच्या कारवाईवर वेगळाच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. तर जालना महानगरपालिकेने एकाच जागेवर अतिक्रमण काढून दुजाभावाचा पुरावा दिलाय. गांधी चमन ते मोतीबाग या रोडवर सर्व ठिकाणी अतिक्रमण करण्यात आले आहे. हे सर्व अतिक्रमण काढण्याचे आदेश महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिले आहे. मात्र हे सर्व अतिक्रमण काढणे सोडून अतिक्रमण पथकाने फक्त शाजेब सिद्दीकी राहणार जाफर खान चाल याच्या घरासमोरचा वट्टा तोडला व उर्वरित रोडचे सर्व अतिक्रमण जसेचे तसेच ठेवले. त्यामुळे महानगरपालिकेच्या कारवाईवर वेगळाच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. तर या प्रकरणात लवकरच महापालिकेच्या आयुक्तांशी भेट घेणार असल्याची प्रतिक्रिया माजी नगरसेवक खान आमिर पाशा यांनी दिली आहे. तर मनपा आयुक्त या बातमीची दखल घेणार का हे बघावे लागेल. तोपर्यंत पाहत रहा ग्लोबल न्यूज.
सध्या महानगरपालिकेची अतिक्रमण मोहीम चमन ते मोतीबागपर्यंत चालू होती. आमचं याच्यात एवढंच म्हणणं आहे की साहेब, तुम्ही अतिक्रमण काढत आहे जी चांगली बाब आहे, तुम्ही सरसकट अतिक्रमण काढा. रोडच्या दोन्ही बाजूनं जे नालीवर वट्टे, भिंत, घरं बांधलेले ते पूर्णपणे काढा. त्यांनी वरून काढलं नाही अतिक्रमण, खालून काढलं नाही, फक्त मध्यभागी येऊन तुम्ही बघू शकता. इकडं तुमचे कॅमेरा करा, तुम्ही बघू शकता की हे सगळे रोडवरचे वट्टे जसे ते तसेच आहे आणि यांनी फक्त मधलाच एक वट्टा काढला आणि निघून गेले.
काय कारण आहे त्याचं कारण?
आता त्यांना विचारावं लागेल, जे कर्मचारी आहे त्यांना विचारावं लागेल की हे रोडच्या मध्यभागी होता का साईडला होता, रहदारीला याचा हेच वट्ट्यामुळं त्रास होत होता का, ते विचारावं लागेल. सोमवारी आम्ही आयुक्त साहेबाशी भेट घेणार आहोत की जे अतिक्रमण मोहीम आयुक्त साहेबांनी चालू केलेली आहे हे चांगली गोष्ट आहे. पण आमची एवढीच विनंती आहे की साहेबांनी सरसकट अतिक्रमण काढावा रोडच्या दोन्ही बाजूनं. आणि सध्या तुम्ही पाहू शकता इथे एक सेतू केंद्र आहे आणि सध्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांनी लाडकी बहीण ही योजना महिलांसाठी 1500 रुपये महिना केलेली आहे आणि ते फॉर्म भरण्यासाठी किती त्रास होत आहे महिलांना तुम्ही बघू शकतात. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जे अतिक्रमण काढतात तर ते दोन्ही बाजूनं काढा, सरसकट काढा आणि सगळ्याची ज्यांनी घरं बांधलेले रोडवर त्यांच्याकडे परमिशन आहे का नाही हे याची चौकशी करून अतिक्रमण काढण्यात यावं.